मित्रांनो, पहा, जे लोक ताकदवान असतात त्यांची खासियत काय? ते ज्या समूहात असतात त्यातील be the calmest person in the room. बाकीच्यापेक्षा एकदम थंड असतात. Know more than they think. आणि त्याच्या आजूबाजूचे लोक त्याच्याबद्दल जे काही समजतात त्याच्यापेक्षा जास्त त्यांना जास्त विचार करतात. Think more than you say and notice everything people fear. आणि think more than you say, तुम्ही जे बोलता त्याच्यापेक्षा जास्त विचार करता आणि समोरचे जे लोक आहेत ते कशाला घाबरतात याचा अभ्यास करता. पहा, केवढं मोठं तत्व आहे. काय तत्व आहे? Be the calmest person in the room, know more than they think, think more than you say and notice everything people fear. याला म्हणतात खरी स्ट्रॅटेजी विजयाची. मायसेल्फ Ramdas Khandagde.
नमस्कार दादा. नमस्कार. मी पठारे.
बरोबर, बसा बसा बसा.